कृषी उत्पन्न बाजार समिती येथील जमलेले अ, आज इथे सर्वसामान्य शेतकरी अ, बैल बाजार आहे हा तिथं, त्यानिमित्तानं काही मतदार अ, रामटेक लोकसभेतील आपल्यासोबत काही शेतकरी वर्ग आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय अ, परिस्थिती आहे या रामटेक लोकसभा अ,
वाजता, दहा वाजता, संध्याकाळी पाच वाजता, संध्या आठ वाजता केव्हा हमला करतात ना, केव्हा कोण्या गाईला मारतात, कोण्या बैलाला मा- मारतात, शिकार करताय, कधी माणसावर पण जाऊन पकडतात. त्याच्या काही बंदोबस्त करायला पाहिजे, असा आम्हाला खासदार पाहिजे.
आता एक मला सांगा, एकोणीस तारखेला मतदान आहे, काय वाटतं कुणाची हवा आहे? काँग्रेस, अ, शिवसेना, दोन पक्षाचा दावेदार मानले जात आहे.
नाही, आमच्या आता रामटेक लोकसभेत सर्व दोन्ही पक्षाची हवा सेम टू सेम.
काका, मला सांगा, आता येणाऱ्या पुढल्या महिन्यामध्ये जे एकोणीस तारखेला लोकसभेची निवडणूक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला खासदार कसा पाहिजे? जे आता शिवसेना गटाकडून अ, राजूजी पारवे आणि काँग्रेस पार्टीकडून प- बर्वे आहे, तर तुम्हाला कसा खासदार पाहिजे, कोण येईल वाटते?
खासदार म्हटलं म्हणजे असं पाहिजे का शेतकऱ्यासाठी लढणारा खासदार पाहिजे. हा कास्तकाराच्या हमी भाव म्हणजे कास्तकाराला भाव मिळणारा कास्तकार पाहिजे, हा आमदार पाहिजे.
तर तुमचा कल कोणता आहे हवा आहे तुमच्या या अम, क्षेत्रामध्ये की कोण येऊ शकते मग खासदार?
आता सध्या काही सांगता नाही, जसं इलेक्शन जवळ येईल तेव्हाच माहित होईल का आता कोण निघू शकतो.
हम्म. जसे शिवसेनेचे कृपाल तुमाने जे आतापर्यंत दहा वर्ष त्यांचं नेतृत्व होतं, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, तुम्हाला काय आमच्या इकडे होते पण काहीच काहीच उपयोग.
आणि हे जे बळेगाव क्षेत्र आहे आमचं जिल्हा परिषद, याच्यातून मोदी सरकारनं आम्हाला कास्तकारांना सर्व म्हणजे पुरवठीत हे गोष्ट केली आहे. म्हणजे महिन्याचे दोन हजार रुपये हे दिले आहे त्यांनी, पण कापसाला भाव नाही दिला कास्तकारांना. हे फक्त कास्तकारांना चीड आहे फक्त. आम्ही काय करतो, आज आठ हजार रुपये भाव झाला, कापसाने भाव विकला. पहिल्यांदा कापसाला भाव त्यांनी लुटून दिला आहे आज, पण आज आम्हाला कापसाला भाव नाही कास्तकारांना, तर आज काय करायचं हे मोदी सरकारनं म्हणणं आहे आम्हाला फक्त, बाकी काही नाही आहे. अरे मोदी सरकार म्हणते हम है हम है तो कोई नहीं है, गॅरंटी फक्त तो, तो घेऊन आला, त्यात मतलब नाही आहे ना.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की सर्वसामान्य शेतकऱ्याच्या प- म्हणजे तो कापूस असो, तूर असो, सोयाबीन असो, सोयाबीन असो, सर सकट सर्वच्या माल भाव योग्य बाजार भाव मिळाला पाहिजे अशी कास्तकाराच्या.
तूर असो, आम्हाला फक्त कापसाला योग्य मालाला भाव मिळाला पाहिजे कास्तकाराला. आज आम्ही बैल, आम्ही शिकलेला माणूस आहे, युवा तरुण आहे मी, मला कापसाला भाव मिळाला नाही, मी काय करणार? मी बैल धरून इथं या बैल बाजारात आहे. सांगा तुम्ही, सात हजार ना आता आठ हजार भाव आहे. आता माझे भाऊबंद इथं आहे ह्या बैल बाजारात. माझे ज- नवीन जमीन तरुण आहे मी, आर्मीतून असं भरती करता करता वापस आलोय. माझ्या वडिलांना नाही जाऊ दिलं मला.
मग काय हा व्यवसाय म्हणजे मोदीजी चालणार, मोदी मोदी म्हणते, मग काय करणार आहात?
मग येणाऱ्या लोकसभेमध्ये खासदार कोणता असायला पाहिजे तुम्हाला? काय कोण भाव?
आम्हाला आवडणारा खासदार असला पाहिजे फक्त, की आमचा कापसाला भाव, शेतकऱ्याला भाव आणि आम्ही शेतमजूर याला भाव दिला पाहिजे, याच्यातच आमचा
आतापर्यंत एकही फॅक्टरी आली नाही. एवढे बेरोजगार लोक आहे, इथून पासून बेचाळीस त्रेचाळीस गावं लागत असतं, एक बी काही आलं नाही बिलकुल. दोन नंबरचं काम, त्याच्यावर तर काही नाही.
भाऊ पैसे नाही मिळाले आम्हाला अजून दोन दोन हजार रुपये काहीच नाही म्हणलं.
माफिया लोक बनले, त्याच्यावर तर कोणी बनलं नाही. जनरल लोक तर कोणी बनलं नाही.
हे लिडरशाही नाही का फक्त?
लीडरशाही सगळ्या गोष्टी झाल्या, पण जनरल लोक कोणी बनले नाही.
हो, त्यांनी तीन तीन चार चार प्लॉट घेतले.
बस पंधरा पंधरा वीस वीस दोनच काम झालं, पण जनरल लोक.
मी माझ्यासोबत रोशन बघते.